शिवसेनेची कार्यपद्धत राहिलेले बाळासाहेबांचे विचार आहेत. बाळासाहेबांच्या विचाराने घडलेला मी एक शिवसैनिक आहे आणि त्याच्यामुळे पद दिलं की नुसतं घरी बसायचं नाही, तर कार्य आणि कर्तृत्वाने आपल्या कामातून आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे. आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने मला बा बाळासाहेबांचे विचार हे सर्वसामान्य जनतेमध्ये घेऊन जायचे आहेत, गावागावामध्ये पोचवायचे आहेत. ऑलरेडी ते पोचले, म्हणजे बाळासाहेबांचे विचार हे सर्व गावामध्ये पोचलेलेच आहेत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत बाळासाहेब, परंतु ते जागे करणं कुठंतरी माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याचं काम आहे आणि पक्षप्रमुखांनी माझ्यावरती जबाबदारी आज विधानसभेची दिलेली आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव साहेबांना, पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांना कुठंतरी माझ्या कामातून आणि माझ्या कार्यातून कुठंतरी कर्तृत्व करून एक पद पद मिळालेलं आहे आणि ते पद मिळालं, त्या पदाला योग्य न्याय असा मिळव द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे ह्या अभियानाला मी सुरुवात केलेली आहे. नाही, चांगली गोष्ट आहे ना. बघा, महाविकास आघाडीतून आज जागर यात्रा चालू होते, संपर्क यात्रा चालू होते. ह्या दोन्ही यात्रा महत्त्वाच्या आहेत, कारण इथं शेवटी आपल्याला कुठेतरी विरोधकांना पाडाव करायचा आहे आणि ज्या पद्धतीने विरोधक विकास करण्यामध्ये कुठेतरी अपयशी ठरलेले आहेत हे जनतेमध्ये आम्हाला मांडायचं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जागर यात्रा घेतली ती त्यालासुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत आणि मी अभियान यात्रा, संपर्क यात्रा घेतलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.